अच्छा तो हम चलते हैं. मी जात आहो बुलढाण्याला, देवाचे दर्शन करून यावं म्हणलं आणि बागदारी जाऊन यावं म्हणलं. त्यांनी आलेच नाही ना.
येतील येतील.
हाय मित्रांनो, आम्ही सगळेजण जात आहे. मी, माझा हसबंड, माझा मुलगा आणि सचिन दादा आणि सोफ्या, आम्ही सगळेजण जात आहे बुलढाण्याला. चला मित्रांनो, आपली सफर झाला चालू आता गाडीनं. ले जा रे जाने ना, बाय. आणि मित्रांनो, आता खंडाळा घाट आला का हो? खंडाळा घाट पुढे मित्रांनो, तुम्हाला खंडाळा घाट दाखवतो. <laughs> आणि तसंच की माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. हे बघा आपल्या पुसदचं वन विभाग, दोन विभाग. हो थांबवतं का? हा काय म्हणले? त्यांना मिठू दिसला, मिठू म्हणते मिठू. आलेच नाही ना आमच्या सोबत आहे ना सचिन दादा आणि सोपे आहे, पण त्यांची गाडी मागच आहे, दिसत नाही आहे हो मला त्यांनी. असं जंगल आहे हे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये येऊन पाहायचं असं भीती वाटते की लयच एकदम दाट वाट. बघा कसं जंगल आहे. आता हे पानझडी आहे हो. आता या या टाइमला मिठू सापडते आहे की नाही मित्रांनो? मस्त एकदम छानसे. त्यांच्या आला वाटते हो, आला.
हे बघा, हे रोड आलेली आहे. किती सामसूम आहे, फक्त गाडी टू व्हीलर चालू आहे फक्त. चला म्हटलं व्हिडिओ काढाव. आणि रोड तर अशी आहे की जशी नागिन कशी नागिनवाणीच आहे एकदम रस्ता. चला म्हटलं दाखवाव. ऊन तर असं आहे आज, कानाला नाही म्हटलं काही नाही, एक खेकडा गेला. चेहरा एकदम असा डल झाला माझावाला, पण जाऊ द्या. हिवाळ्यामध्ये इतकं वातावरण चांगलं राहते ना हे, एकदम असं हिरवंगार, भीती वाटते इकडे यायला. पण आता उन्हाळ्यामध्ये पूर्ण पानझड लागली तर सगळं असं वातावरण वेगळंच आहे.
लागलो. हे घा हे बघा, एकदम असं पानझडी लागलेलं आहे. आणि हे जर वातावरण हिरवगार असतं तर किती मस्त असतं. जाऊ द्या, चला आपल्याला जायचंय बुलढाणा. काश हेच वातावरण हिवाळ्यामध्ये असतं तर किती मस्त असतं. सगळी पानझडी लागली आहे जिकडं तिकडं, असं एकदम सुमसाट सुमसाम दिसायला लागला रस्ता. जाऊ द्या. <clears throat> चला म्हटलं तुम्हाला घाट दाखवून देऊ. काहीच गमत नाही, काही नाही. चला आता देवाच्या दर्शनाला जाते. अशा भरोसा. अरे बापरे, लालपरी गेली जडून. काय केस बार बार डोळ्यात जात आहे माझ्यावाल्या. चेहरा असा एकदम डल झाला माझावाला सगळं. काय करावं, काही काही यूज वगैरे तर करत नाही चेहऱ्याला. चेहऱ्याची जास्त काळजी घेतली तरच वेगळं वाटते, पण जाऊ द्या. हे बघा, कोणीतरी येत आहे का? कोणीच नाही. एक एक गाडी फक्त दिसत आहे रस्त्याने. यावेळेस आम्ही पेपराला आलो होतो ना, इकडे गेलो होतो आम्ही हिंगोलीला. एवढं वातावरण एकदम मस्त होतं, हिरवंगार. पानझडीचा महिना लागला, सर्व असं वातावरण हे झालं. जाऊ दे म्हटलं, मीच एकदा व्हिडिओ घ्यायला लागलो, यांना पण दाखवून देऊ. कुठं गेले यांनी? हे बघा, हे माझा मिट्टू <laughs> मस्त दिसायला मज्जाच मग. हे आलं मेकर, मेकरच्या पुढं जाते आता. बापू किती टायर गाडी आहे. आता काही नाही, रस्त्याने हेच करायला लागलं. काहीतरी नवीन विशेष पाहायला भेटेल म्हणलं, पण काहीच नाही. अरे बापरे, खेकडा मशीन <laughs> नवीनच बघितली मी तर. <laughs> खेकडा. जाऊ दे बाप्पा, काही काही काढायला लागले लोक, कुठं कुठं पोहोचायला लागले. हे बघा, हे डंपर गेलं केवढं मोठं. काय ते किड्यावाणी दिसलं मला एकदम. ते किडा असते ना काळ्या कलरचा, तसंच दिसत आहे. विचार करत आहे आहे का नाही. जाऊ द्या, असू द्या, काही पण लोक कुठं पण पोहोचायला लागले. चला म्हटलं, तास लागते काय. सकाळपासून निघलो आम्ही, काही नाश्ता वगैरे करायचं नाही, काहीच नाही केलं. आता पुढं जाऊन करावं.
बच्चू.
चला तर मग दादा दिसत आहे. दादाच्या डोळ्याला चष्मा, अरे चला मी घातला चष्मा.
वा.
कसं आहे आपला लुक? हे बघा देवीचं दर्शन. तिथं मंदिर बांधलेलं आहे वावरामध्ये, एक नंबर मंदिर आहे बघा. बापरे, पाया पडून म्हटलं देवाच्या, लई जबरदस्त. हे बघा दादा, दादाच्या डोळ्याचा चष्मा घेतो. दादा म्हणते चीज, कशी दिसत आहे मी. तिथं म्हटलं चला एखादं गाणं म्हणून टाकू. चल म्हटलं पुढं बघ, चल चष्मा मागत होता मला, चल पुढं हो लवकर म्हणलं निंग.
वाशिममध्ये आलेला आहो बाई.
चला तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. जरा नाश्ता वगैरे करावं म्हटलं. चला आम्ही फायनली वाशिममध्ये पोहोचलेलो आहोत. वाशिममध्ये बघा म्हटलं कुठेतरी नाश्ता वगैरे करावं, पण काय कुठंच नाही भेटत आहे हॉटेल.
इथं कुठं?
जाऊ दे.
हा हा.
चला मग फायनली हॉटेल भेटलेलं आहे. अरे बापरे, हॉटेलमध्ये लव बर्ड्स, हे बघा कसे प्रेम करत आहे. ओ किती क्यूट आहे तर. अरे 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 अरे, आज फर्स्ट टाइम बघत आहे मी लव बर्ड्स असे असतात म्हणून.
अहो ते लव बर्ड्स असते.
ते बघा किती प्रेम करत आहे बाबा, नवरा बायकोच असेल ते शपथ. ते बघा, जाऊ द्या म्हटलं आता मस्तपैकी काहीतरी थंड प्याव. हे बघा हॉटेलमध्ये पोहोचलेलं आहे फायनली, म्हणजे बिकानेरमध्ये. मस्तपैकी बादाम मिल्क घेतला, त्या माझ्या पिल्लूला पाजत आहे, मी घेत आहे. माझं पिल्लू बघा पिते मस्तपैकी. मी पटका वगैरे बांधलं एकदम फर्स्ट क्लास. तुम्हाला प्यायचं तर पिऊ शकता. <laughs> हे काय खतम. चला म्हटलं, चला आता मस्तपैकी बादाम मिल्क पिणं वगैरे घ्या म्हटलं. माझं पिल्लू थोडं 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 येणं पित आहे. चला म्हटलं, चला म्हणलं सर्वला विचारते तुमचं झालं का, माझं तर झालेलं आहे म्हणून. माझ्या पिल्लूचं तोंड वगैरे पुसून हे सगळं माझं पिल्लू सगळ्याला खुश करू करू. चला म्हटलं मस्त मागं किंग आहे म्हटलं, एखादा फोटोशूट करा. हे फोटोशूट फर्स्ट आमचा, हे सेकंड कसा आहे माझं पिल्लू, कसा आहे एक नंबर. हे थर्ड. हे फायनली आम्ही निघलेलो आहोत तिथून. माझ्या पिल्लूला गाडी येऊन तिकडं दादाकडे दिलेलं आहे. दादाला म्हटलं घे दादा, आणि हे जात आहे बाय बाय करत मला. जा म्हटलं तुम्ही पुढं जा म्हटलं. त्याला बोलत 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 आता म्हणते त्या दादा म्हणते दहा पंधरा मिनिटात पोहोचतो म्हणतो.
कधीपासून सकाळपासून मी प्रवास करत आहे.
चला म्हटलं फायनली दहा मिनिटात पोहोचतो, पण तसं नाही आहे, मग आमचं गलत होतं.
चला फायनली बाबाच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो मी.
तिथून सहा किलोमीटर दूर होतं आणखीन.
पाच सहा मिनिटामध्ये, मिनिटामध्ये ते दहा मिनिटामध्ये
लई खुश झालो होतो मी. म्हटलं म्हटलं चला चला सहाच मिनटं किती मिनटात होते म्हणून.
आलेला.
चला फायनली पोहोचलेलो आहो आम्ही आता. आम्ही आलो मस्तपैकी जाऊन आंघोळ करून एकदम फ्रेशली, पाणी वगैरे आणलं मस्तपैकी.
हाय गाईज.
हे मग आमचा गोपू हाय गाईज म्हणत आहे.
सचिन दादा पण हाय म्हणत आहे सर्वांना. चला तर आम्ही फायनली आलेलो आहो. बघा जत्रा किती भरलेली होती. आम्ही आता मस्त आंघोळी वगैरे करून आलो. कुठेतरी जावं म्हटलं आता मस्त दर्ग्याच्या पाया राहिल्या पडायच्या. बस तिकून जातो, पाया वगैरे पडतो. हाय मित्रांनो, फायनली आम्ही वाघजाळीजवळ आलेलो आहो. मी आणि माझा मुलगा वाघजाळीमधून निघलो मस्तपैकी. पण काय माझा मुलगा खूप रडत होता वाघजाळीमध्ये निघताना. तरीही लोकांनी इतकं समजून घेतलं बा, सर्व लोकांनी मला मदत केली. सर्वजण साईडला झाले. माझा मुलगा एवढा रडत होता म्हणून त्यांनी सर्वांनी मला जागा दिली. फायनली माझं दर्शन झालेलं आहे बाबा. मी माझ्या मिस्टरनी आणि सचिन दादांनी मस्तपैकी फोटोशूट केला दर्ग्याजवळ. मस्तपैकी आमचं दर्शन पण झाले. देवाला मन्नत पण मागली, देवा सगळं सगळं ठीक होऊ दे. माझ्या आयुष्यात जे काही घडलं आणि मी जे काही चुका केल्या मला सर्व माझ्या चुका माफ कर. चला म्हटलं व्हिडिओ सोबत जोडीनं पाया पडल्या. देवा माझा एखादा फोटो वगैरे घ्या म्हटलं फॅमिली, पण माझं दीक्षू झोपलेला आहे. जाऊ दे म्हटलं, झोपला बाळ झोपू द्या म्हटलं. खूप छान लोक पाहून मी तर हैराण झालो, एवढे लोक. चला म्हटलं झालं दर्शन मस्तपैकी, पाया वगैरे पडले. आता जावं म्हटलं पुढं. बघा एकदा नजारा पूर्ण किती छान आहे. इतकं गमू लागलं होतं ना मला तिथं, असं वाटलं देवा तिथंच राहून जावं. सगळेजण लोक एवढे फोटोशूट वगैरे घेत होते. बार बार ते हे बघा संदल निघलेला आहे, पण काय करावं बाळामुळं मला काय जा जाणं नाही झालं तिथं. दुरूनच दर्शन घ्यावं म्हटलं. बघा किती छान फटाके फुटत आहे. बस देवा दुरूनच पाया पडते. लेकरामुळं काय मला काय जाणं नाही झालं. इथले जे लोक खोप्या करून आहेत ना, त्यांनी म्हणत होते की मागच्या वर्षी संदल दहा दहा वाजताच निघाला, या वर्षी बारा वाजले संदल बघायला आम्हाला. बारा वाजता संदल निघाला बघा. दुरून दर्शन करा म्हटलं देवा. बस लोक एवढे लोक हात जोडत होते, उदबत्त्या लावत होते, कोणी नारळ फोडत होतं. इतकं मस्त नजारा होता ना ते, बाप रे एकच नंबर, मन भरून गेलं बा. काय माहोल होता, एक नंबर. आणि संदल निघाला की लोक लगेच बारा एक वाजता.